प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. जगातील सर्वात सुंदर भावना म्हणजे प्रेम. काहींना प्रेम पहिल्या नजरेत होतं, काहींना आयुष्यभर हुलकावणी देतं. हेच ते प्रेम. प्रेम मिळो अथवा न मिळो, पण ते अनुभव खूप सुंदर असतात. अशीच एक स्टोरी खुशबू आणि ईशान यांची. खुशबू आणि ईशान एकाच ऑफिसमध्ये काम करायचे. दोघेही रोज कामानिमित्त फक्त बोलायचे. हळूहळू ते एकमेकांशी बोलू लागले. त्यांच्यात मैत्रीचं सुंदर नातं निर्माण झालं होतं. व्यक्त होऊ लागले, एकमेकांसोबत राहू लागले. मैत्रीमुळे ते मनमोकळेपणाने बोलायचे. कामात एकमेकांना सपोर्ट करायचे. ऑफिसला येताना जाताना असा सोबत रोजचा त्यांचा प्रवास. ईशानला खुशबूची मैत्री आणि सोबत हवी हवीशी वाटू लागली. तसं तिलाही ईशान आवडायचा. मैत्रीच्या नात्याचं प्रेमात कधी रूपांतर झालं ते कळलं देखील नाही. पण ईशान काही बोलत नाही, त्यामुळे खुशबू काही बोलत नव्हती. पण हे जे काही दोघांचं नातं आहे तिला खूप छान वाटत होतं. एक सुंदर नातं आणि प्रेमाचा प्रवास सुरू झाला होता. दोघांचा दिवस सुरू व्हायचा तो सोबत आणि संपायचाही सोबतच. दोघेही एकमेकांच्या जवळ आले होते, पण एकमेकांना गमावण्याची भीती दोघांनाही होती. कारण प्रेम व्यक्त केलं तर मैत्रीचं नातं तुटायला नको. जे काही आहे ते त्यांना मनाला छान वाटत होतं. असेच दोघांच्या सोबतीने दिवस मस्त आनंदात चालले होते. आता ते दोघे एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. एक दिवस खुशबू सुट्टीवर असली तर ईशानला ती दिसली नाही की चुकल्यासारखं व्हायचं. तो खूप तिला मिस करायचा. खुशबूचंही काही वेगळं नव्हतं. तिलाही ईशानची सवय झालेली. तो जर आला नाही ऑफिसला तर ती दुपारी लंच ब्रेकमध्ये त्याला कॉल करायची. तेव्हा तिच्या मनाचं समाधान व्हायचं. नाही तर मनाला तिच्या त्याची काळजी वाटायची. ईशानच्या घरी त्याच्या आईने लग्नाचा विषय काढला तर त्याने आईला काहीच म्हटलं नाही आणि थेट ऑफिसला आल्यावर त्याच दिवशी संध्याकाळी तिला समोर त्याने विचारलं, ईशान, खुशबू मला तू खूप आवडतेस आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तर माझ्याशी लग्न करशील का? त्याने असं डायरेक्ट विचारल्यामुळे तिला हसू आवरलं नाही. खुशबू, ए ईशान, काय रे, तू बरा आहेस ना? एकदम असं डायरेक्ट लग्नाचं विचारलं. ईशान, अगं खुशबू, काय गं तू पण. तो थोडा वेळ शांत बसला. आता मात्र खुशबूला त्याच्या चेहऱ्याकडे बघून समजलं की हा खरा बोलतोय. तेव्हा तिने तिला सॉरी म्हटलं. मग त्यानेही तिला सकाळी आईचे बोलणे सांगितले. तिच्याविषयी मनातून वाटणारं प्रेम त्याने तिच्यासमोर व्यक्त केलं. तिलाही त्याचं बोलणं पटलं. त्याच्या डोळ्यासमोर खुशबूला सगळं काही समजलं. मग खुशबूनेही नकळत तिच्या मनात ईशानवरील प्रेम तिने तिच्या मनातील भावना व्यक्त करून दाखवल्या. तिचंही आपल्यावर प्रेम आहे हे ऐकून ईशानचा चेहरा फुलला. तो तिला चिडवत म्हणतो, मग आधी का नाही सांगितलं? मैत्री हे नातं तरी आपल्यात राहावं कायम, यामुळे नाही बोलू शकले. तो तिला तिच्या फेवरेट कॅडबरी आणि गुलाबाचं फूल देऊन तिच्यासमोर गुडघ्यावर बसून ते तीन शब्द बोलतो.
I love you Khushboo. ती त्याला उठ म्हणते आणि कुणी बघितलं तर काय म्हणेल? तो म्हणतो बघू दे ना. तशी ती तिला लाजत त्याला I love you too Ishan म्हणते. दोघांना पण आज खूपच छान फिलिंग येत होती. गप्पांच्या नादात आज त्यांना खूपच उशीर झालेला. खुशबू रोज बसने जायची आणि ईशान तिला बस स्टॉपवर ती बसमध्ये बसली की मग तो त्याच्या बाईकवर जायचा. पण आज तो तिला घरापर्यंत सोडवायला जातो. पहिल्यांदाच त्याच्या बाईकवर बसताना खुशबूला थोडी धाकधूक वाटत होती मनात. पण ईशानने तिला समजावलं तेव्हा ती बसली. त्याच्या सोबतीत कधी घराजवळ येऊन पोचली ते कळलं देखील नाही. तो तिला बाय करून त्याच्या घरी निघून गेला. ईशानने पुन्हा रात्री खुशबूला लग्नाचं तू काहीच उत्तर दिलं नाही म्हणून विचारलं तर तिने सांगितलं की तू मला लग्नासाठी विचारलं, मला खरंच खूप छान वाटलं आणि तुझ्यासारखा मित्र जर आयुष्याचा सोबती होणार असेल तर कुणाला आवडणार नाही. पण मला ना ईशान, घरी विचारून तुला सांगेल. ईशाननेही तिला वेळ दिला आणि एवढी घाई नाही, तू आरामात सांगू शकतेस असं सांगितल्यावर तिलाही रिलॅक्स वाटलं. पण आज तिला मनाला खूप छान वाटलं होतं. तिचं मन तर ईशानबरोबर आयुष्याची स्वप्ने रंगवायला लागलं होतं. दोघेही एकमेकांना आवडत होते. आता भेटणं, बोलणं, सुट्टीच्या दिवशी वेळ देणं आणि समजून घेणे या गोष्टीला दोघेही प्राधान्य देत होते. दोघांचंही लग्नाचं वय होतंच. खुशबूने तिच्या घरी ईशानविषयी सगळं खरं सांगितलं. तिच्या बाबांना त्याचा विचार करायला काही हरकत नव्हती. त्यांनाही खुशबूसाठी असाच मुलगा हवा होता आणि तिच्याही फार अपेक्षा नव्हत्या. मग एकदा ईशान त्याच्या फॅमिलीसोबत खुशबूच्या घरी आला. खुशबूच्या घरच्यांनाही ईशान खूप आवडला. त्यांनी योग्य ती चौकशी करून त्याच्या घरी जाऊन आल्यानंतर खुशबूसाठी ईशानची निवड केली. दोघांच्या घरून होकार मिळाला तेव्हा तो क्षण खुशबू आणि ईशानला खूप आनंद झाला. जणू त्यांचं स्वप्न पूर्ण झालं होतं. दोघांच्याही घरच्यांनी त्यांना समजून घेऊन त्यांचं लग्न लावून दिलं. दोघांचा राजा राणीचा संसार सुरू झाला. दोघेही खूप खुश होते. लग्नाचे सुरुवातीचे दिवस दोघांनाही सोबत खूप एन्जॉय केले. आता पुन्हा त्यांचं ऑफिसचं रोजच्यासारखं रुटीन सुरू झालं. खुशबू आणि ईशाननेही दोघेही त्यांना नवीन फ्लॅट घेऊन दिलेला तिथे राहत होते. ते ऑफिसपासून जवळच अंतरावरच होते. खूप छान आणि मजेत दिवस चालले होते. खुशबू ईशानला आवडत होती. तो तिच्या प्रेमात पडला आणि लग्नाचं बोलल्यानंतर फार वेळ न घेता दोघांनी लग्न केलं. खुशबू सुंदर तर होतीच, पण ती तिच्या कामातही परफेक्ट होती. तिच्या म्हणजे तिचा स्वभाव मनमिळावू होता. त्यामुळे तिला सहज सगळ्यांना आपलंसं करता यायचं. ऑफिसमध्येही तिचे खूप सारे फ्रेंड्स होते. तिच्याशी मैत्री करायला सर्वांना आवडायचं. सगळे तिच्याशी बोलायचे. या दोघांचं प्रेमही दिवसेंदिवस वाढत होतं. सुरुवातीचे दिवस खूप छान होते. खुशबू तर अगदी स्वर्ग सुखाचा अनुभव घेत होती. ती खूप आनंदी होती की तिला ईशानसारखा तिच्यावर प्रेम करणारा आणि समजून घेणारा लाईफ पार्टनर मिळाला.
तिचंही ईशानवर खूप प्रेम होतं. ईशान आणि खुशबू एकत्र सुट्टी घ्यायचे. दोघेही ट्रिपला आणि लाँग ड्राईव्हला जायचे. तिला निसर्ग पाहायला फार आवडायचं. त्यालाही फिरण्याचं वेड होतंच. वीकेंड पार्टीज ते आपल्या फ्रेंड्ससोबत एन्जॉय करायचे. दोघांचेही मित्र-मैत्रिणी एकाच ऑफिसमधले होते. त्यामुळे त्यांचं नेहमी घरी येणं जाणं सुरू असे. मग ईशान यांना पार्टी द्यायचा. पण खुशबूलाच सगळं काही बघावं लागे. तसं तोही थोडीफार बघायचा. खुशबूला प्रत्येक गोष्ट जागेवर ठेवलेली आवडे. तो मात्र इथे तिथे टाकून द्यायचा आणि मग शोधत बसायचा. अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून नेहमी ते दोघे बोलायचे. पण लगेच सगळं विसरून बोलायला लागायचे. नवरा बायकोचं नातंच असं असतं. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच दोघांची अवस्था. खुशबू ईशानला खूप समजावून घ्यायची. पण त्याचं वागणंच बदललं होतं. तिला वाटलं कामाचा ताण असेल, त्याला वेळ दिला पाहिजे आणि ती स्वतःहून त्याच्याशी बोलायची. पण तो मात्र तिच्यावर कारण नसताना रागवायचा, चिडायचा. तरी ती काही बोलत नव्हती. थोडा वेळ त्याला शांत होऊ द्यायची. असं होत असायचं. तरी पण सकाळी ईशान खुशबूला काही बोलला किंवा रागवला तर त्याचं लक्ष लागत नसे. तो संध्याकाळची वाट बघायचा तिला बोलण्यासाठी आणि मेसेजवर सॉरी म्हणायचा. तीही लगेच त्याला बोलायची. तिलाही त्याच्याशी असं न बोलता राहू शकत नव्हती. असेच दोघांचे हसत खेळत आपलं रुटीन सांभाळत दिवस सुरू होते. ईशानची बदली दुसऱ्या ऑफिसमध्ये झाली होती. तसं ते त्याच रोडवर होतं. सोयीचं होतं. त्यामुळे त्याची हरकत नव्हती. मोठी पोस्ट मिळाली होती. कामाचा लोड वाढला होता. बराचसा नवीन स्टाफ सोबत काम करताना त्याला सांगावं लागे. तो कामात जास्त बिझी राहू लागला. मीटिंग वगैरे असत त्यामुळे कधी त्याला लेट व्हायचं तर कधी तिला. तो रोज तिला आधी सोडून ऑफिसला मग तो पुढे जाई. खुशबूवरही कामाची जबाबदारी वाढली होती. अलीकडे ईशान खुशबूपेक्षा फार कमी बोलत असे. तिलाच त्याच्याशी बोलावं लागे. मित्रांचे कॉल आले की चांगलाच गप्पा मारायचा. खूप चिडचिड करत असे. छोट्या छोट्या गोष्टींवरून तो तिला रागवत असे. तिलाही कळत नव्हतं की ईशानला काय झाले. ती बिचारी समजून घेऊन प्रत्येक वेळेस त्याच्या कलेने घेत. तिला माहीत होतं कामाचं टेन्शनमुळे असेल कदाचित, म्हणून ती त्याला काही बोलत नव्हती. तिच्यावर कामाची जबाबदारी वाढली होती. कधी संध्याकाळची मीटिंग आणि ऑफिसच्या कामामुळे कधी कधी थोडा उशीर व्हायचा. मग घरी यायलाही उशीर व्हायचा आणि सकाळी काम असेल तर खुशबू ईशानच्या आधी ऑफिसला जावं लागायचं. पण ती त्याला रात्रीचं तसं सांगून ठेवायची. ती त्याला प्रत्येक छोटी मोठी गोष्ट शेअर करायची. पण हल्ली ईशान सांगूनही उशीर झाला की खूप रागवायचा. सगळं घर डोक्यावर घ्यायचा, चिडायचाही. तिने त्याला दररोज वॉकिंग आणि एक्सरसाइज करण्याचा सल्ला दिला. ते त्याला फारसं पटलं नाही. प्रत्येक वस्तू त्याला हातात हवी असे. अशा छोट्या गोष्टींवरूनही तो सकाळीच ओरडायचा. प्रत्येक वेळी उशीर झाला की तो त्याला विचारत असे, त्याचं सांगूनही समाधान होत नसे. हल्ली त्याचं वागणंच बदललं होतं. लग्नाआधीचा ईशान तिला सारखा आठवत होता, जो तिची खूप काळजी करायचा, तिला वेळ द्यायचा. तो उशीर झाला तर खूप बोलायचा, पण खुशबू ऐकून घ्यायची, समजून घ्यायची. तिलाही ऑफिस सोडून द्यावं असं वाटत होतं. ईशान घरी उशिरा येऊ लागला तर कधी तर ड्रिंक्स करून घरी परतायचा. मित्रांसोबत पार्ट्या करणे, उशिरा येणे नेहमीचंच झालं होतं. आधी तो असं वागत नव्हता आणि त्याला खुशबूने काही विचारलं की सुनवायचा. ती गप्पच राहायची. हे नेहमीच झालं होतं. तो तिला उशीर झाल्यावर काही पण बोलायचा. तिची धडपड त्याला नेहमी पटवून देण्याची असायची, पण त्याला ते पटतच नव्हतं. आधीचा ईशान आणि आत्ताचा, खरंच काय झालं याला? हाच तो ईशान आहे ना जो तिच्याशी फोनवर किंवा समोरही तासनतास बोलायचा, तिला भेटण्यासाठी आतुर असायचा. तोच आता साधं तिला तू कशी आहेस हे देखील एका घरात राहून विचारत नव्हता. साध्या साध्या गोष्टींचीही तो आता चौकशी करत नव्हता. ती वेळोवेळी त्याच्याशी बोलायची, पण तो मात्र तिच्यापासून दूर दूर जात होता. त्याच्या मनात गैरसमजाने जागा घेतली होती. तो रोजच काही पण बोलायचा तरी ती सहन करायची. कुणाला सांगणार? तिचे आईबाबा दूर राहत होते. तसं फोनवर बोलणं व्हायचं. तिच्या जॉबमधून तिला वेळ मिळत नव्हता. त्याला तिचं कुणाशी बोलणेही त्याला आवडत नव्हतं. नेमकं कसं वागावं हेच तिला कळत नव्हतं. खुशबूचा ईशानवर खूप विश्वास आणि मनापासून प्रेम होतं. ती त्याच्यापासून दूर जाण्याचाही विचारही करू शकत नव्हती. पण आत्ता तिला वेगळीच नाही म्हटलं तरी शंका येत होती. ईशान माझ्याशी असं का वागतोय? हल्ली तो पहिल्यासारखं माझ्याशी बोलत नाही, वागतही नाही आणि जवळ पण घेत नाही. याचं माझ्यावरचं प्रेम कमी तर झालं नाही ना? कदाचित आत्ता याला मी आवडत नसेल म्हणून तर असं वागत नसेल ना माझ्याशी? छे छे, असं काही नसेल. मी पण ना काही विचार करते. तो असं वागूच शकत नाही आणि असं काही असतं तर त्याने आधी मला बोलून दाखवलं असतं. ती रोजच असं समजून घ्यायची. जाऊ दे, ठीक होईल, सुधारेल हा परत पहिल्यासारखा. ईशान मला भेटेल या आशेवर ती आता रोजचा दिवस घालवत होती, कारण तिचं त्याच्यावर प्रेम आणि विश्वास होता. पण ती त्याच्या रोजच्या वागण्यामुळे कंटाळली होती. रोजच ती सगळं विसरून ती नवीन दिवस पुन्हा नव्याने सुरू करायची. पण तो काही सुधारत नव्हता. तिच्याशी फक्त कामापुरतं बोलायचा. फक्त दोघे नावाला एका घरात राहायचे. सगळं अचानक असं झालं जणू त्यांच्या संसाराला दृष्टच लागली होती. त्यांच्या आणि तिच्या आईबाबांनी, मित्रमैत्रिणींनी या दोघांना समजावलं, पण फारसा फरक नाही पडला.
एक दिवस खुशबू ऑफिसला गेली ते घरी आलीच नाही. ईशान संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर परेशान होतो. खुशबू घरी नव्हती आली. ईशान खूप परेशान झाला. तो घरी आल्यावर त्याने तिच्या ऑफिसमधील मैत्रिणी आणि इतर फ्रेंड्सला कॉल करून खुशबू आली का किंवा काही बोलणं झालं का विचारलं तर सगळे नाहीच म्हणत होते. तिच्या बहिणीला विचारलं तर तिने काय झालं म्हणून ईशानलाच विचारलं असता याने फोन कट केला. याला समजलं की ती तिकडेही गेली नाही. त्याच्याही आईबाबांना विचारलं, त्यांनी काळजी करू नको, मैत्रिणीकडे गेली असेल किंवा तिच्या आईबाबांना फोन करून विचार आधी असं सांगितलं असता त्याने खुशबूच्या घरी विचारलं असता आईने ईशानला हो तिकडे आत्ताच आल्याचं सांगितलं. तेव्हा खुशबू फ्रेश होण्यासाठी गेली होती. पण त्याला हे समजल्यावर सुद्धा रात्री त्याने एक का गेलीस किंवा कशी आहेस हे विचारण्यासाठी खुशबूला फोन देखील केला नाही. ती कंटाळून 2 दिवस माहेरी राहून यावं तेव्हा तरी हा सुधारेल. पण आईबाबा तिला खूप बोलले. तिने ईशानला सांगायला हवं होतं असं न सांगता येणं चुकीचं आहे. पण तिने त्याला नाही काही सांगितलं याची तिला चूक वाटत होती. तिने त्याला रात्री फोन केले, मेसेज केले, सॉरी म्हटली, पण तिकडून एक पण रिप्लाय नाही आला. खुशबूला वाईट वाटत होतं, आपलीच चूक झाली का असं ईशानला न सांगता येऊन आता तो रागावला असेल. पण हे तू तर चांगला होतास माझा, मला माझा पहिला ईशान परत भेटेल, त्याला त्याच्या चुकांची जाणीव होईल आणि थोडा वेळ भेटला की मन ही शांत होईल हा विचार करून ती त्याला सोडून आली होती. दुसऱ्या दिवशी तिने त्याला कॉल केले. सकाळी उठल्यावर हा कसा आवरेल आणि वेळेवर ऑफिसला जाईल ना, वेळेवर खाईल की नाही अशीच बरी काळजी तिला वाटत होती. त्याने तिला साधं विचारलंसुद्धा नाही याचं तिला खूप वाईट वाटलं. तिने स्वतःला सावरलं. ती त्याला सोडूही शकत नव्हती आणि इकडे ईशानला सोडून आल्यामुळे तिला त्रास व्हायचा. ती त्याच्यापासून दूर जाण्याचा विचारही करू शकत नव्हती. तिचं ऑफिस काम सुरू होतं. ती माहेरवरूनच ऑफिसला अपडाऊन करायची. त्याने तिला येऊ नको असं सांगितलं. तिच्या मनाला अजूनच वाईट वाटलं. अधूनमधून तिचं घरी चक्कर मारून यायची. ती नसताना घर सगळं ठीक आणि नीटनेटकं दिसत होतं, पण काहीतरी कमी जाणवत होती. तो जरी विचारत नसला तिला तरी ती शेजारचे काका काकूंकडे त्याची विचारपूस करायची. हे दोघे त्यांच्या शेजारी राहायला होते. ते खुशबूला मुलीसारखं पाहायचे, खूप लाड करायचे. एक महिना होऊन गेला तरी तो तिचे फोन आणि मेसेजला उत्तर देत नव्हता. तिने त्याला भेटण्याचाही प्रयत्न केला, तो मात्र जवळून निघून जायचा, दुर्लक्षित करून. त्याचं हे असं वागणं तिला त्रासदायक वाटे. ती त्याच ऑफिस सुटल्यावर जायची त्याला भेटायला, पण काही फायदा नाही, तो बोलतच नव्हता. त्याचं आत्ता गप्प राहणं तिला सहन होत नव्हतं.
ईशानला खुशबूचा राग आला होता. ती त्याला न सांगता घर सोडून गेली होती म्हणून. पण तो तिला घरी ये असंही म्हणत नव्हता. तो तिच्या असं सोडून जाण्याने दुखावला होता, पण त्याला फार इगो होता. स्वतः तर फोन करत नव्हता आणि खुशबूने केलेला फोनही घेत नव्हता. एक दिवस ऑफिसमधून दुपारी घरी गेली. ईशान तेव्हा नव्हता. तिला शेजारच्या काकूने बोलवलं. तिने सगळी परिस्थिती सांगितली. दोघांनाही खूप वाईट वाटलं. रक्ताचंच नातं असलं पाहिजे असं काही नाही. वेळेला जी नाती धावून येतात मदतीला तीच खरी. तसं खुशबू या दोघांना मुलीसारखी होती. ती तिथून निघून जाते. त्यावर दोघे काका आणि काकू तिला बोलतात, दोघेही किती त्रास करून घेत आहात. संसारात छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. एकमेकांशी बोला, थोडा वेळ द्या एकमेकांना आणि बोलून सगळं सॉर्ट आउट करता येतं. पहिल्यासारखं सगळं छान करा. आम्हाला तुम्हाला पुन्हा एकत्र छान हसत खेळत बघायचं आहे. या दोघांनी खुशबूला सगळं समजावून सांगितलं. आम्हीही मदत करू असं सांगितलं. ईशान दिव्याच्या जाण्यामुळे त्याला आता वाईट वाटत होतं. परेशान झाला होता. घरात कामाला बाई असली तरी बाकीचं सगळं त्याला करावं लागायचं. तो स्वतःची तयारी किंवा फाईल एखादी वस्तू नाही सापडली तर तिला आवाज द्यायचा. पण मग त्याला कळायचं की ती इथे नाही आहे. तेव्हा तिला तिची आठवण यायची. एक दिवस ईशान ऑफिस सुटल्यावर घराजवळ असलेल्या गार्डनमध्ये जाऊन बसतो. त्याला शेजारचे काका काकू दिसतात. त्यांना सोबत बघितलं. तोही त्यांना ओळखायचा, बोलायचा. पण आज त्यांना असे पाहून मनातच म्हणतो, किती छान आहेत ना ही दोघे. किती वर्ष झालीत लग्नाला. दोघांचं पटत नाही कुठल्याच गोष्टीवरून, पण तरी सोबत आहेत. फक्त काही मिनिटांपुरताच रागवतात. कधीच अबोला धरत नाही. हे का एकत्र आहेत? तर त्यांच्या नात्यातील प्रेम हे दिवसेंदिवस वाढतच होतं. खरंच नातं असावं तर यांच्यासारखं. ईशान आज त्यांच्यात हरवला होता. तो हे सगळं खुशबूला दाखवणार होता, पण ती आत्ता सोबत नव्हती. तो एकटा राहून कंटाळला होता. त्याला त्याच्या चुकांची जाणीव झाली होती. हे सगळं का असं का झालं? तेव्हा आपण खुशबू आपल्याला समजून घ्यायची, तरी का मी समजून घेतलं नाही? त्याला त्याच्या वागण्याचं वाईट वाटत होतं. तो स्वतःलाच दोष देत होता. तिच्याशिवाय तो राहू शकत नव्हता. ती सगळं काम नि ऑफिस कसं मॅनेज करत असेल, हे सगळं त्याला आज समजत होतं. त्याच्या वागण्याचा पश्चाताप झाला. तो रात्री घरी आला. त्या दिवशी त्याला अचानक त्याचे पहिलेचे दिवस आठवले. परत एकदा तसंच जगायचं तो ठरवतो, पण खुशबू सोबत नसेल तर हा प्रवास कसा शक्य आहे? त्याला तिची आठवण आली की तो तिच्या फोटोनिशी मनातल्या मनात बोलायचा. ईशान तिच्या पुन्हा नव्याने प्रेमात पडला होता. त्याचा तिच्यावर खूप विश्वास होता. तो आता सुधारला होता. तो तिला घरी आणणार होता आणि पुन्हा नव्याने त्यांच्या संसाराला सुरुवात करणार होता.
हे सगळं तो उद्या खुशबूच्या घरी जाऊन संध्याकाळी तिला सोबत आणायचं ठरवतो. तिच्यासाठी सरप्राईज म्हणून त्याने एक नेकलेस घेतलं होतं. तो हा विचारात असतो. रात्रीचे 9 वाजले असतील. त्याच्या मोबाईलची रिंगटोन वाजली. तिकडून खुशबूच्या आईचा फोन होता की तिला चक्कर आल्यामुळे हॉस्पिटलला ॲडमिट केले, तुम्ही येऊ शकता का? त्यांनी ॲड्रेस सांगितला. ईशानने आईला धीर दिला. मी पोहोचतो असं सांगितलं. खुशबूच्या आईने घाबरल्यामुळे ईशानला फोन केला. त्यावेळेस त्या एकट्या होत्या. खुशबूला काही होऊ नये एवढंच त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. खुशबू रात्री बाहेर काहीतरी आणायला गेली होती. जवळच खाली आसपासच. ती तिच्याच विचारात चालली होती. समोरून येणाऱ्या गाडीने थोडा धक्का दिल्यामुळे ती पडली नि तिला थोडं लागलं. हे सगळं काही कळायच्या आत झालं. तिच्या आईला बोलावलं तेव्हा त्यांनी तिला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. तिला फार लागलं नव्हतं, पण ती बेशुद्ध झाली होती म्हणून आईने घाबरून ईशानला फोन करून कळवलं होतं. डॉक्टरांनी खुशबूला चेकअप करून ट्रीटमेंट सुरू केली. तिच्या डोक्याला थोडी झालेली जखम, त्याची ड्रेसिंग केली. खुशबूला असं अचानक झाल्यामुळे तिची आई देवाजवळ प्रार्थना करत होती. तेवढ्यात ईशान तिथे पोहोचला. त्याने आईंना सगळं कसं काय कसं झालं विचारलं. त्यांना धीर दिला. मी तुमच्यासोबत आहे, घाबरू नका, खुशबू ठीक होईल. त्यांना खुशबूजवळ जायला लावलं. तो डॉक्टरांशी बोलायला गेला. तेही तिथेच होते. डॉक्टरांनी सांगितलं की असं सगळं अचानक झाल्यामुळे त्या थोड्याशा घाबरल्यामुळे चक्कर आली. बाकी सगळं तसं नॉर्मल आहे. काळजी करण्यासारखं काही नाही. ईशानला खुशबूजवळ जायला कसंतरी होत होतं. त्याच्यामुळेच झालं असं त्याला खूप गिल्टी फील झालं होतं. पण आता खुशबूला माझी गरज आहे. तिची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. सगळे विचार बाजूला ठेवून तो तिच्याजवळ जातो. आईनेच त्याला सांगितलं नि त्या बाहेर गेला. एव्हाना खुशबूवर ट्रीटमेंट सुरू होती. एका तासाभराने ती शुद्धीवर आली तेव्हा तिला जाग आली. तिला स्पर्शाची जाणीव झाली. बघते तर काय, ईशान तिच्यापासून च्या समोर बसला होता. ती उठली नि त्याला असं समोर बघून तिला रडू आवरलं नाही. त्याच्याही डोळ्यात पाणी तरळत होतं. त्याने तिला आता बरं वाटतंय का विचारलं. तिने मानेनेच होकार दिला. त्यानेही तिला जवळ घेतलं. तिला शांत केलं. क्षणभराच्या त्याच्या मिठीत तिला आता काय झाले याचाही विसर पडला. छान वाटलं तिला. सगळं विसरून गेली होती ती. तिच्या इतक्या दिवसानंतरच्या स्पर्शाने त्यालाही बरं वाटलं. तिची अवस्था बघून त्याला मनातून फार वाईट वाटलं. त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. डॉक्टरांना सांगायला हवं म्हणून तो तिला थांबवत त्यांना बोलवायला गेला. त्यांनी तिला पुन्हा चेकअप करून सगळं ठीक आहे म्हणून डिस्चार्ज दिला. आईंना खुशबू बरी झाली आणि त्या दोघांना बघून खूप छान वाटलं. तेव्हा दोघेही रात्रीच घरी आले.
दुसऱ्या दिवशी सकाळीच खुशबू आणि ईशान त्यांच्या घरी आले. तो तिला सुट्टी घ्यायला सांगून आराम करायला लावला आणि तो आज तिची मनापासून काळजी घेत होता. तिच्यासाठी स्वतःच्या हाताने त्याने आज पहिल्यांदा जेवण बनवलं. तिला तर खूप आनंद झाला. तिला तिचा पहिला ईशान परत मिळाला यामुळे खूप छान वाटत होतं. त्याने आज तिला त्याने आणलेलं गिफ्ट दिलं. तीही खूप खुश झाली. दोघेही आज इतक्या दिवसानंतर खूप बोलत होते, जवळ आले होते. आज ईशान खुशबूची माफी मागत होता. सॉरी खुशबू, मी चुकलो, मला मान्य आहे. पण इथून पुढे काही चूक झाली तर मला शिक्षा कर, पण असं न सांगता सोडून येऊ नकोस. मला आत्ता पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. तुझ्यासोबत राहायचं आहे. झालं गेलं सगळं विसरून मला माफ कर ना. पुन्हा असं कधीही नाही होणार. त्याला असं बोलताना पाहून तिलाही भरून आलं. तिने त्याला जवळ घेतलं आणि सांगितलं, ईशान, अरे वेड्या, मीही तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मी कशी राहते होते ना माझं मला माहीत. प्लीज, मी तुला न सांगता अशी निघून गेले त्यासाठी खरंच सॉरी. तिने त्याला घट्ट मिठी मारली आणि सांगितलं की मीही तुला सोडून कधीच जाणार नाही. दोघेही एकमेकांच्या मिठीत विसावले. ही दोन प्रेम करणारी पाखरं आज एक झाली होती. ईशान आणि खुशबू यांनी एकमेकांना वेळ दिल्याने त्यांचं नातं पहिल्यासारखं झालं. त्यांनी सगळं विसरून पुन्हा नव्याने संसाराला सुरुवात केली. दोघेही पहिल्यासारखं आनंदाने राहू लागले. नात्यामध्ये ओढ निर्माण झाली की प्रेमाचा वेल अधिकच फुलत जातो. दोघांच्या संसाराची गाडी पुन्हा रुळावर आली होती. जणू दोघांच्या नात्यात पुन्हा मोगरा फुलला होता. काही नाती वर्षानुवर्ष टिकून असतात ती एकाच गोष्टीमुळे. विश्वास, दुरावा कोणतंही नातं संपवत नाही आणि जवळीक कुठलंही नातं घट्ट करत नाही. आपण जसं मोबाईल हँग झाला की रिस्टार्ट करतो, तसंच नात्याच्या बाबतीत ना नातं हँग झालं की एकदा तरी रिस्टार्ट करून बघावं. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.